चॅनलमध्ये आपले स्वागत. 21 सप्टेंबर हा जागतिक अल्झायमर दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. हा आस्था फाउंडेशनच्या वतीने व जिल्हा रुग्णालयाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी स्मृती चाचणी घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमात मनोपचार तज्ज्ञ doctor Jitendra Dongre, doctor Jagdish Tekale, doctor Mahesh Markad व आस्था फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र वैद्य यांची उपस्थिती होती.
आता सर जसं म्हटले, हा उतार वयातला आजार आहे, तो 65 वर्षापूर्वी हा आजार आहे आणि एक काळ असा होता अल्झायमर, आपण थोडक्यात म्हणूया डिमेन्शिया. आता सर जसं म्हटले, हा उतार वयातला आजार आहे, तो 65 वर्षापूर्वी हा आजार आहे आणि एक काळ असा होता अल्झायमर, आपण थोडक्यात म्हणूया डिमेन्शिया.